तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
निर्धारित कालावधी पूर्ण केलेल्या राज्यातील 249 पोलीस निरीक्षकांच्या राज्याचे अप्पर पोलीस महासंचालक आस्थापना डॉक्टर सुखविंदर सिंह यांच्या स्वाक्षरीने 27 मे रोजी बदल्या करण्यात आल्या असून त्यात बुलढाणा जिल्ह्यातील 7 पोलीस निरीक्षकांचा समावेश आहे. दरम्यान बाहेर जिल्ह्यातून 5 नवीन अधिकारी हे जिल्ह्यात रुजू होणार आहेत. दुसरीकडे जिल्हा पोलीस दलात मोठा उलटफेर त्यामुळे होणार आहे. तर दुसरीकडे पोलीस अधीक्षक विश्व पानसरे यांची मुदत आधीच बदली करण्यात आल्याने त्यांनी कॅट न्यायालयात धाव घेत शासनाच्या आदेशावर स्थगिती मिळवली आहे. मात्र रुजू होण्यासंदर्भात अद्यापही आदेश न मिळाल्याने नवीन पोलीस निलेश अधीक्षक तांबे हेच सध्या तरी कायम आहेत. दरम्यान बदली झालेल्या पोलीस निरीक्षकांमध्ये ब्रह्मदेव सखाराम शेडके यांची जळगाव खानदेश, माधवराव गरुड यांची लाचलुचपत प्रतिबंधक विभागात बदली झाली आहे. जवळपास 9 वर्ष ते अमरावती रेंजमध्ये कार्यरत होते. आता त्यांना प्रथमतः मुंबई येथे हजर व्हावे लागेल व तेथून नंतर त्यांची पोस्टिंग होईल. बोराखेडीचे ठाणेदार सारंगधर नवलकर यांची नंदुरबार येथे तर अंढेरा पोलीस ठाण्याचे ठाणेदार विलास पाटील यांची वर्धा येथे बदली झाली आहे. विजयकुमार चव्हाण यांची मुंबई शहर, संतोष महल्लेंची हिंगोली, नरेंद्र ठाकरेंची पिंपरी चिंचवड येथे बदली झाली आहे. MCN news मराठीकरिता रवींद्र शिरस्कार, बुलढाणा.